नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, बुलढाणा जिल्ह्यात तुम्ही काल सांगितलं होतं की तेवीसला हजेरी लावणार आहे, तर मेहकर या ठिकाणी दमदार हजेरी लावलेली आहे पावसाने.
हम्म, हम्म, हम्म.
तर बुलढाणा जिल्ह्यातील व संपूर्ण राज्यातील काय वातावरण आहे सर आज?
सगळ्यात प्रथम एवढंच सांगेन सुरुवातीला की पाऊस आभाळ येऊन येत नाही या भ्रमामध्ये राहू नका. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाट मेहकर घ्यायला लागलाय. घनसावंगी पट्ट्यात रात्रीही मुसळधार झालाय. आता सुद्धा अतिवृष्टी सदृश पाऊस काही भागांमध्ये सक्रिय आहे.
हा सर.
जालन्यातल्या आज बराच भोकरदन ज्या प्रभात मी रात्रीच सांगितलं की नव्वद टक्के व्याप्तीसह हा पाऊस आज सक्रिय होते महाराष्ट्रामध्ये आणि उद्याची व्याप्ती पंच्याण्णव टक्के आहे. पाच टक्के यासाठी सांगतोय कारण की दहा पाच ठिकाणी ते सोडू शकतो म्हणून पाच टक्के व्याप्ती असली, खरी तर शंभर टक्के व्याप्ती आहे. आणि राज्यांमध्ये हा जो येणारा पाऊस आहे हा परतीचाच पाऊस आहे. कालची न्यूज तुम्ही बघू शकता.
हो सर.
अक्षरशः तोडकर हवामान अंदाज जे बोलतोय, ज्या गोष्टी सांगतोय, तुम्ही जे निगेटिव्ह कमेंट करताय त्या निगेटिव्ह कमेंटला तुम्हाला येत्या चोवीस तासामध्ये पश्चाताप येणार आहे. तुमच्याच गावामध्ये, तुमच्या भागांमध्ये विजांच्या कडकडासह हा पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता वळूयात पाऊस सध्या कुठे चालू आहे आणि हा कुठे सरकणार आहे, मी माझ्याच माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल. मेहकर असेल, बुलढाणा जिल्ह्यातील जो काही मोताळा परिसर असेल, खामगावची जी एम पी साईडची बाउंड्री असेल तिकडच्या भागांमध्ये खूप प्रचंड प्रमाणात चालू आहे. अकोट असेल, अकोल्याच्या इकडे भागांमध्ये सिस्टम बनले, अकोल्याचा पन्नास टक्के भाग तो आता चार वाजेपर्यंत घेईल, पण राहिलेला भाग सुद्धा तो संध्याकाळपर्यंत घेईल आणि ते चोवीस तासामध्ये आणखीन जोर त्याचा वाढणार आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, हाही भाग येणार आहे. नाशिक सुद्धा आणि संभाजीनगर असेल, अहमदनगर राहिलेले भाग सुद्धा अजून प्रतीक्षेमध्ये आहेत. तर यांच्या भागांना सुद्धा कंटाळा येईपर्यंत ह्या चोवीस तासामध्ये पाऊस होईल. आणि आजची कंडिशन सांगायची म्हणली तर भरपूर पाऊस या भागांमध्ये आहे. निलंगा परिसर सध्या कडकडाट चालू धाराशिवकडे सरकणार आहे. एकंदरीत अंदाज तर आपण पहिलेही दिलेला आहे. तीच तीच गोष्ट सांगणं झालते सर जरा वेगळं वाटायला मला सुद्धा, पण मी एवढं खात्रीशीर सांगेल की आज बऱ्याच भागांना असं वाटेल की आभाळ येऊन सुद्धा पाऊस येत नव्हता, तो आज आलेला असेल. आणि येत्या चोवीस तासामध्ये तुमच्या कमेंट अशा असतील उद्या संध्याकाळपर्यंत, उद्या चोवीस तारखेच्या रात्री आठ वाजेपर्यंत की हा उघडणार कधी. आणि पंचवीस तारखेपासून शेतकरी अक्षरशः ज्या भागामध्ये जेवढा पावसासाठी आतुरलेला होता तितकाच नाकारलेला सुद्धा असणार आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे आणि ह्या देखील गोष्टीवरती तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा. हा झालटे सरांच्या चॅनलचा तुम्ही व्हिडिओ स्क्रीनशॉट रेकॉर्ड करून ठेवा. येणाऱ्या पंचवीस तारखेपासून आपला जो पावसाची हवा आहे ती पूर्ण बंद होईल, नाकारण्याचं प्रमाण वाढेल आणि महाराष्ट्रामध्ये पाऊस सहा तारखेपेक्षाही लांबण्याची भीती जास्त आहे. त्यामुळे जो मी तळमळीने सांगतोय, विजांचा धोका अजूनही सांगतोय. काल पैठणमध्ये एका विवाह मांडवा परिसरामध्ये एका शेतकऱ्याच्या बारा ते चौदा मेल्या मेल्याची नोंद आहे. अजूनही काही जखमी असल्यामुळे तो आकडा वाढण्याची भीती देखील आहे. त्या गरीब शेतकऱ्यावरती लाखो रुपयाचं नुकसान त्याला एका मिनिटामध्ये झालंय, पण बरं बरं झालं एवढं की त्याचा जीव गेला नाहीये. पण तुम्हाला मी अजूनही सांगतो, इथे चोवीस तास खूप भयंकर आहे आणि हा काही सामान्य पाऊस नाही, हा काही मुसळधार पाऊस नाही, हा एक महाप्रलयाचाच अंश म्हणूया. जो जीव घेतो तो पाऊस त्या विचित्र गोष्टीमध्ये असतो.
हे तुम्हाला मी तळमळीने सांगतोय. आणि नक्कीच तुम्हाला येत्या चोवीस तासात माझ्या या बोलण्याची आठवण तुम्हाला नक्की येईल आणि हाच अंदाज सुद्धा असणार आहे. तर अजूनही प्रमुख पद्धतीने सांगायचं म्हणलं विभागानुसार तर आज पश्चिम महाराष्ट्र नव्वद टक्के व्याप्ती क्लाउड कव्हरिंगची असल्यामुळे तोही बराच भाग घेणार आहे. नाशिक क्षेत्र, धुळे, नंदुरबार सुद्धा संध्याकाळपर्यंत बरंच घेणार आहे. बुलढाण्याचे जे जेवढे भाग आहेत, देऊळगाव असेल, खामगाव असेल, साखरखेडा असेल, लोणार परिसर असेल, जेवढा पावसासाठी आतुरलेला आहे तेवढाच संध्याकाळपर्यंत तो धोधो बरसणार आहे, ही देखील माझी गॅरंटी असेल. आणि जरी याच्यामध्ये सुटले तर मित्रांनो चोवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत तुमचा एकही भाग सुटणार नाही, एवढी मात्र गॅरंटी मी तुम्हाला या माध्यमातून देतो आहे. काही प्रमुख प्रश्न असतील तर तुम्ही झालते मांडू शकता.
नाही सर, नक्कीच सर, या म्हणजे संपूर्ण उत्तर मला या एका प्रश्नातच मिळालेले आहे सर. मग तुम्ही जे सांगितलंय आज एकदम पूर्णपणे तसं वातावरण झालेलं आहे.
हम्म हम्म.
म्हणजे आज कुठेही ऊन नाही, एकदम ढगांची व्याप्ती खूप मोठी आहे.
हम्म हम्म.
एक जागा सुद्धा उरलेली नाही आहे.
नक्कीच नव्वद टक्के व्याप्ती म्हणतात याला. आणि मी प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्सच्या माध्यमातून अंदाज देतोय, कुठेही भंपकपणा नाही. काय टक्केवारी आहे, क्लाउड कव्हरिंग काय आहे, आणि यासाठी तुम्हाला लाईव्हला यायला लागेल, तोपर्यंत माझा अंदाज तुम्हाला समजणार नाही. निगेटिव्ह कमेंट करत राहा, करत राहा, त्याचा मला अजिबात फरक नाही. फक्त माझी जी तळमळ आहे, जो विजांच्या धोक्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज जीव चाललेत. काल एकवीस तारखेला धाराशिवमध्ये, अंबाजोगाईमध्ये, गडचिरोलीमध्ये एक दोन ठिकाणी झाले, गंगाखेडमध्ये एक दोन ठिकाणी झाले. काल तर पाऊस तुम्ही म्हणताय कुठेच पडला नाही, काल तर चौदा बळी त्या मेंढ्यांचे गेले. ही घटना फक्त सतर्कतेमुळे माणसावरती आली नाहीये, जनावरावरतीच आली आहे. कारण की जनावराला आपण व्यवस्थित ठिकाणी बांधत नाहीये, आला अचानक पाऊस द्या झाडाला कुठेतरी बांधून आपण सुरक्षित ठिकाणी जातोय. पण ही अलर्ट आहे, ही सतर्कता आहे. आणि मी एवढंही म्हणेन, पाऊस आणि अतिवृष्टीमध्ये जीवितहानी होत नाही, हा महाप्रलयाचा संकेत आहे. महाप्रलय म्हणजे पृथ्वीचा अंत होतो असा त्याचा अर्थ जरी असला, पण आपल्याला ही भीती यासाठी दिली कारण की हा जीव आपल्या याच्यामध्ये जाऊ नये. आपल्या शेतामध्ये मजूर असतात, आपली फॅमिली असते. आज विचार करा, ज्या शेतकरी सोयाबीन झाकता झाकता मेलाय, जो शेतकऱ्यांच्या अक्षरशः उभा राहिलेला संसार म्हणजे त्या मेंढ्या मेल्यात, काही जणांच्या गाई म्हशी मेल्यात, ते फोटो तुमच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला दिसत नाहीत का? आणि निगेटिव्ह कमेंट करताना थोडी सुद्धा मला जनाची कमी मनाची वाटत नाही का? पण येणाऱ्या काळामध्ये पंचवीस तारखेला तुम्ही नाही कदरल्याशिवाय राहणार नाहीत, ही माझी गॅरंटी असणार आहे.
हा, नक्कीच सर. शेतकऱ्यांनी पण, जे शेतकरी आपल्याला चांगला समजत असेल, आपला अंदाज म्हणजे बारीकीने ऐकत असेल, त्या शेतकऱ्यांनी आपल्या म्हणजे जनावरांची काळजी घ्यावी. जेही शक्य होईल म्हणजे आपण आपलं घर जवळ करावं.
नक्कीच नक्कीच.
नक्कीच सर, आपला अंदाज दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
आणि शेतकऱ्यांना शेवटी एवढं सांगायचं राहिलं की लाईव्ह बघत चला, म्हणजे की तुम्हाला कळत जाईल बारीक बारीक गोष्टी.
नक्कीच रात्री आपण कोणी येऊ ना येऊ लाईव्ह कार्यक्रम घेत असतो आणि ते आपलं कर्तव्य आहे. जेवढं होईल तेवढं पार पडणं भाग्य आहे. आज जवळपास तीन पॉईंट दोन मिलियन पर्यंत आपल्या चॅनलचं इम्प्रेशन गेलेले आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या मनामध्ये आपण तीस ते बत्तीस लाख पर्यंत आपला प्रभाव टाकलेला आहे.
त्यामुळे आता ज्यांना जे मागे राहतील, जे स्वतः आपल्या असतर्कतेपणामुळे नुकसान करतील, ते त्यांचा पश्चाताप असेल. अन्यथा महाराष्ट्राला पुढील काळामध्ये जर अशा निगेटिव्ह कमेंट माझ्या माध्यम मला मिळत गेल्या तर एक दिवस तुम्ही माझ्यासारख्या एका व्यक्तीला तुम्ही नक्कीच मुकणार आहात, हे देखील मी यांच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. पण एकही तुम्हाला आता सांगतोय की जे हे परतीचा पाऊस आहे, हे जे होणार आहे, हे चक्क तीन दिवस अगोदर नाही, दोन दिवस अगोदर नाही, याचे पुरावे देखील तुम्हाला मी झालटे सरांच्या माध्यमातून नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की देईल. पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगेन, हा पाऊस जो आहे हा अवकाळी आहे, वीस सप्टेंबर नंतर येणार आहे. याची पूर्वकल्पना चक्क पोळ्याच्या दिवशी ही शेतकऱ्यांना आपण दिलेली आहे. आणि असंच याच माध्यमातून यांच्या रेकॉर्डिंग माध्यमातून अजूनही सांगतो, हा पाऊस हा अवकाळी किती दिवस लांबणार आहेत अजूनही सोशल मीडियावरती याचा व्हिडिओ नाहीये. हा पाऊस कपाशीचं किती टक्के नुकसान करू शकतो ही माहिती सोशल मीडियावर नाही आहे. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचा अंदाज म्हणजे यंदा दिवाळीच्या काळामध्ये पाऊस आहे का ना, हीही माहिती अजून नाहीये. ही माहिती पुढच्या दोन दिवसामध्ये यांच्या चॅनलवरती माझ्या लाईव्हमध्ये नक्की येणार आहे. या बाबतीत देखील तुम्हाला पूर्वकल्पना मिळणार आहे. काम करणार आहे, टीकांना मी भिणार नाहीये, काळजी नसावी.
हा सर, चालेल सर. कितीही निगेटिव्ह कमेंट करा, आम्हाला काहीच घेणं नाही. तुमच्या कमेंटकडे आम्ही बघत देखील नाही.
नक्कीच नक्कीच.
हो सर, चालेल सर. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.